नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज कोरटकर आणि Indrajit Sawant या प्रकरणावर मी आपल्यासमोर बोलण्यासाठी आलो आहे. कोरटकर नावाच्या कुणी व्यक्तीने देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन इंद्रजित सावंतांना धमक्या दिल्या, शिवीगाळ केली आणि एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अनुद्गार काढले. त्याची ऑडिओ क्लिप सावंतांच्याकडून जगाच्या समोर मांडण्यात आली, सावंतांच्याकडून तक्रार करण्यात आली. कोण कोरटकर जे आहेत त्या कोरटकरांनी हा आवाज आपला नाहीच असं सांगत मी धमकी दिलीच नाही, मी ओळखत नाही असंही वाक्य बोलून टाकलं. मी दोन्हीही वाक्य ऐकवणार नाही, कारण तो जो कोणी आवाज जो ज्या कोणाचा आहे, कोरटकरचा असो की अजून कोणाचा, त्या आवाजात सावंतांना काय बोललंय यापेक्षाही ते बोलताना छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याविषयी जे बोललंय ते ऐकण्यासारखं नक्कीच नाही. माझी महाराष्ट्र सरकारला हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, ही ऑडिओ क्लिप कोणाची याचा शोध नक्की घ्यावा, त्याची तपासणी करावी, तपासणी करावी. यात कोरटकर जबाबदार असेल तर याच कोरटकरांना वाटेल ती नव्हे कडेलोटाची शिक्षा द्यावी, कारण रागात, लोभात, प्रेमात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान शक्यच नाही सहन करणं. कोरटकर असेल वा अजून कोणता कर, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. म्हणून या प्रकरणाला जाऊ दे झालं गेलं असं करण्यापेक्षा त्याची पूर्णतः फॉरेन्सिक तपासणी करणं आवश्यक आहे, आवश्यक आहे. कारण कोरटकर ब्राह्मण असतील तर ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करतो हे वाक्य लक्षात ठेवलं पाहिजे. महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा, होय आराध्य दैवतच, अवमान करण्याची परवानगी कोणालाच नाही.
असूच शकत नाही, ती देऊही नये. म्हणून या विषयात बोलणाऱ्यांना माझं सांगणं आहे, आता बोलणाऱ्यांना, भलेही मी मृत्यू पावलेल्या माणसांच्या बाबत त्यांच्या भूमिका स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला असेल, पण जे जिवंत आहेत त्यांना माझं सांगणं आहे, आपलं काम आपण करावं, नको त्या भानगडीत नाक खुपसायला जाऊ नये. राहुल सोलापूरकर काय सोलापूरकर यांनीही असंच विधान करून थोबाडावर आपटवून घेतलंय. राहुल सोलापूरकर एक कलाकार आहेत, कलाकारांनी कलाकारांच्या सारखं राहावं. मिळालीच भूमिका शाहू महाराजांची करावी, मिळालीच भूमिका शिवाजी महाराजांची करावी, मिळालीच भूमिका संभाजी महाराजांची करावी, भूमिका करावी, दाखवावी, पण राहुल सोलापूरकरनी अमोल कोल्हे व्हायला जाऊ नये. कलाकारांनी कलाकारांची कामं करावीत. आपण दुसऱ्या विषयात नाक खुपसलं की काय होतं हे लक्षात ठेवायचं. त्यामुळं महाराज कसे सुटून आले, ज्ञात इतिहास सांगा, संशोधन नको. बरं झालं राहुल सोलापूरकरांनी भांडारकर प्राच्यविद्याचा राजीनामा देऊन टाकला, बरं झालं. तुमचा काय अभ्यास आहे तो प्रबंधात, पुस्तकात मांडा आणि मग बघूया. पण उगाचच एखाद्या विषयात अंगावर काहूर ओढवून घेऊन आमचं जगणं अवघड करू नका. हात जोडून विनंती आहे, हात जोडून, आमचं जगणं अवघड करू नका. एखाद्या विषयात बाजू घेतली तरीही मरण येतंय, नाही घेतली तरीही मरण येतंय, तोंड दाबून बुक्क्याचा मार होतोय. आपला धंदा आपण करावा. ती म्हण आहे ना राजस्थानीमधली, बीजो करो गोता खाय. आपलं काम आपण करावं, दुसरं काम करायला गेलं की गडबड होते. त्यामुळं या कोरटकरांनी आपला उद्योग करणं आवश्यक होतं. कोरटकर होते की नव्हते याचा फैसला मी इथं करणार नाही, होते असाही दावा करणार नाही, ते नाहीतच असाही दावा करणार नाही. ही जबाबदारी आता राज्य सरकारची आहे. त्यांचा आवाज आहे की नाही ही जबाबदारी तपास यंत्रणांची आहे. फॉरेन्सिक ऑडिट करा, कसलंही करा, आणि जर ते असतील तर कडेलोटाची शिक्षा द्या. पण त्या निमित्ताने बडवाबडवीचे उद्योग सुरू होणार नाही त्याची काळजी घ्या. एक्केचाळीस वर्षानंतर शिखांच्या हत्याकांडासाठी सज्जन कुमारला शिक्षा झाली आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घडलेल्या हत्याकांडात आजवर कुणालाही शिक्षा झालेली नाही. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाला पण अठ्ठेचाळीस साठी मेलेल्या माणसांच्या कलेवरावर अजूनही गंगाजल शिंपडता आलेलं नाही आहे. कत्लेआम होतो, कत्लेआम.
त्यामुळे बुद्धी दाखवणाऱ्यांनो, शक्ती दाखवणाऱ्यांनो, ताकद दाखवणाऱ्यांनो, कत्लेआम काय होत असतो हे दोन घटनांच्या मधून बघा आणि आपल्या विषयातच व्यक्त व्हा. पुन्हा तपास यंत्रणेला विनंती आहे, सगळा शोध लावा, अन्यथा निर्वंश करायला या लोकांना आमचा वेळ लागणार नाही. नमस्कार.